नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सोमवार 19 फेब्रुवारीला बोलतोय संध्याकाळी आणि तब्बल 24 तास कुठलाही TV बघितला नव्हता, कुठल्याही बातम्या बघितल्या नव्हत्या आणि कानावर आलेली पहिली बातमी अशी की मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार हे वरिष्ठांचा, हायकमांडचा काही निरोप घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना भेटायला शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी गेले होते आणि दोन नेत्यांमध्ये तब्बल तासभर चर्चा झाली आणि त्यामुळे अर्थातच उथळ पत्रकारांनी आणि माध्यमांनी शोध लावला की आता मनसेसुद्धा महायुतीमध्ये सहभागी होणार आहे. काही लोकांनी तो शोध लावला की मनसेने मुंबईत एक जागा मागितलेली आहे. लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी मनसेने मुंबईत एक जागा मागितली आहे, इथपर्यंत शोध लावला गेला. पण प्रत्यक्षात ही बातमी आल्यानंतर शेलार असोत किंवा राज ठाकरे असोत, दोघांनीही आपापल्या पत्रकार परिषदा घेतल्या आणि मनसे महायुतीत येत असलेल्या किंवा NDAमध्ये दाखल होण्याच्या बातम्यांचा साफ इन्कार करून टाकलाय. आशिष शेलार यांनी सांगितलं, राजकीय नेते आहोत आम्ही, आम्ही वारंवार भेटत असतो आणि राजकारणावर सुद्धा चर्चा करत असतो, पण असं काही झालेलं नाही आणि होणार असतं ते सुद्धा असं जाहीररित्या बोलून होत नसतं. दुसरीकडे राज ठाकरे <clears throat> यांनी जेव्हा पत्रकारांशी संवाद साधला एका वेगळ्या विषयासाठी, तेव्हा त्यात हा प्रश्न, हा विषय घुसवण्याचा काही पत्रकारांनी प्रयत्न केला, पण राज ठाकरे यांनी तो साप उधळून लावला आणि आज माझ्या पत्रकार परिषदेचा हा विषय निवडणुका, लोकसभा किंवा महायुती हा विषय नाही, त्यामुळे त्याबद्दल मी आज बोलणार नाही, असं प्रयत्न दोनदा तीनदा झाल्यानंतर देखील त्याचं उत्तर देणं धुडकावून लावलं. आणि त्यामुळे काय होणार या लोकांच्या मनात आशंका आली असेल अशा बातम्यांमुळे, तर त्याचा खुलासा करणं दोन्ही नेत्यांना आवश्यक आहे. ते नजीकच्या काळात खुलासा करतील किंवा आता लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा व्हायलाही फार काळ राहिलेला नाही, हळूहळू करत निवडणुकांची घोषणा होईल, वेळापत्रक समोर येईल आणि सगळ्या पक्षांना एक एक मतदारसंघातला आपला उमेदवार जाहीर करावा लागेल. आघाड्या युत्या असतील त्यांना आपापले मतदारसंघ समोर आणावे लागतील.
पण मला असं वाटतं की अजितदादा, एकनाथ शिंदे यांचे दोन पक्ष हे जर महायुतीत दाखल झालेत आणि स्वतः भारतीय जनता पक्ष भक्कमपणे उभा असताना आणखीन एक मनसेसारखा भागीदार सोबत घेण्याची भाजपला किंवा महायुतीला काडीचीही गरज नाही आहे, काडीचीही गरज नाही आहे. पण एक गोष्ट असते की जसे मोठे पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरतात तसेच अनेक छोटे पक्ष त्या रिंगणात उतरत असतात. जसं वंचित बहुजन आघाडी, गेल्या 3 निवडणुका वंचित बहुजन आघाडी स्वबळावर कुठलंही फार मोठं लक्षणीय यश मिळवू शकली नाही. मनसेची कथा तीच आहे. 14 किंवा 19च्या निवडणुकीत मनसेला फार मोठं यश किंवा लक्षणीय यश, नजरेत भरेल असं यश मिळवता आलेलं नाही. ओवायसींचा पक्ष आहे जो फक्त मुस्लिम बहुल भागामध्ये निवडणूक लढवतो. असे पक्ष भले फार मोठं यश मिळवू शकत नसतील, पण ते एकूण होणाऱ्या निवडणुकीवर आणि मतदानावर ठराविक ठिकाणी तरी प्रभाव पाडतात. कारण त्यांचे काही ठराविक बालेकिल्ले असतात, त्यांची एक ठराविक ठिकाणी व्होट बँक असते, आणि त्या व्होट बँकेच्या ब्रँचेस असतात, शाखा असतात. त्यामुळे अशा जागी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या मोठ्या पक्षांना त्याचा त्रासही सहन करावा लागत असतो. प्रकाश आंबेडकर सांगतात की वंचितमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या आघाडीचे कमीत कमी 8 का 12 जागी वंचितमुळे पराभव झाले. ते आकडेवारी काढून देखील सांगतात, काही लोक दाखवतात आणि ते सत्य पण आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी जर आधीच्या निवडणुकांमध्ये प्रकाश आंबेडकरांना सोबत घेतलं असतं तर त्याचा फायदा त्या दोनही पक्षांना नक्की मिळाला असता का याची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. निकालाचे आकडे आल्यानंतर त्यातला तोटा किंवा फायदा दाखवला जातो, पण आघाडी किंवा युती होते तेव्हा सहभागी झालेल्या पक्षांनी आपली व्होट बँक असते, आपला जो हक्काचा मतदार असतो तो मतदार आपल्या मित्र पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभा करणं किंवा ज्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सफर ऑफ व्होट म्हणतात तो करता आला पाहिजे. नाहीतर त्या आघाडीचा काडीमात्र उपयोग नसतो. मग पक्ष लहान असोत किंवा मोठे असोत. 2019च्या निवडणुकीत, 14च्या निवडणुकीत मायावतींच्या पक्षाला उत्तर प्रदेशच्या 80 पैकी एकही जागा जिंकता आली नव्हती.
समाजवादी पक्षाने 5 जागा जिंकल्या होत्या, पण 2019मध्ये दोघांनी उत्तर प्रदेशात गठबंधन केलं आणि जवळजवळ निम्मे निम्मे जागा वाटून घेतल्या. तरीही ट्रान्सफर ऑफ वोट झालं का? म्हणजे समाजवादी पक्षाची मतं जिथे बसपाचा उमेदवार आहे तिथे बसपाला मिळाली का? समाजवादी उमेदवार आहे तिथे बसपाची मतं मायावतींच्या पक्षाला बसपाला मिळाली का? याचं उत्तर नकारार्थी आहे. याचं कारण दोन्ही पक्षाचे मिळून 4 का 5 मुस्लिम खासदार निवडून आले, जे 14मध्ये 80 पैकी एकही मुस्लिम खासदार निवडून आलेला नव्हता. पण मायावती आणि अखिलेश एकत्र आल्यानंतर ज्या समाजवादी पक्षाच्या 5 आणि मायावतींच्या 10 जागा निवडून आल्या त्यामध्ये 5 की 6 मुस्लिम खासदार होते. त्यामुळे एकमेकांची मतांनी लक्षात घ्या, मायावतींचा फायदा झाला, शून्यावरून ते 10 संख्येवर गेल्या, पण अखिलेशचा काहीच फायदा झाला नाही. आणि म्हणून महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा गठबंधनामध्ये सहभागी होताना दोन्ही पक्षांना त्याचा फायदा होतो की नाही याचीही चाचपणी होत असते. मग पक्ष समोरचा लहान असो किंवा मोठा असो. उत्तर प्रदेशात असे 3-4 छोटे पक्ष आहेत की ज्यांना NDAमध्ये सामावून घेतलेलं आहे, पण लोकसभेत त्या प्रत्येकाला एक एक जागासुद्धा दिली जात नाही, पण विधानसभेला त्यांना ॲडजस्ट करून घेतलं जातं. आणि ज्यांचा 1-2 सुद्धा आमदार निवडून येणार नाहीत त्यांचे 2-2, 4-4, 5-5 आमदार निवडून येतात, त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होतो आणि त्या पक्षांना आपलं अस्तित्व जनमानसात टिकवणं सोपं होतं. आणि म्हणून अशा छोट्या पक्षांनाही दुर्लक्षित केलं जात नाही, मोठ्या आघाड्यांमध्ये, युत्यांमध्ये समाविष्ट करून घेतलं जातं. त्यामुळे मनसे महायुतीत येऊन काय फरक पडणार असंही मी म्हणणार नाही, पण या क्षणी 2014 आणि 2019 या दोन विधानसभा आणि लोकसभा निवडणूक बघितली तर त्यामध्ये आपल्या पूर्वीच्या आवेशात आणि उत्साहात राज ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरले नव्हते. त्यामुळे त्यांना खरोखर किती मतं मिळू शकतात याचा आकडा कुठेही नाही आहे. आणि म्हणूनच कुठच्याही आघाडीत आजपर्यंत राज ठाकरे गेलेले नव्हते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेलेली नव्हती निवडणूक पूर्व युतीमध्ये, तर त्यांनी आजसुद्धा जाणं गैरलागू ठरेल त्यांच्या राजकीय भविष्यासाठी आणि राजकीय अस्तित्वासाठी ते हानिकारक असेल असं माझं स्पष्ट मत आहे. जोपर्यंत राज ठाकरे हे मध्यंतरीच्या 10 वर्षाच्या मोदी युगामध्ये किंवा मोदी लाटेमध्ये आपला प्रभाव हवा तितका दाखवू शकले नाहीत, आंदोलन चळवळी अगदी खळलं खट्याकमधून जेवढा राज ठाकरे यांचा प्रभाव दिसतो तेवढा तो प्रभाव मतपेटीमध्ये दिसलेला नाही आणि तो दाखवला जात नाही तोपर्यंत राज ठाकरे नेता म्हणून राज्यव्यापी ह्याच्यामधला एक चेहरा असेल, पण पक्ष म्हणून राज ठाकरे किंवा त्यांच्या पक्षाची स्थिती ही दुबळी आहे आणि ती पराभूत, सगळे किती पराभूत होतात किती ह्याला महत्त्व नाही, पण मतांच्या टक्केवारीमध्ये मनसेचं स्थान किती, मला वाटते 3 किंवा 4-5 टक्क्यापर्यंत मनसे जाऊ शकते आणि ही जाऊ शकते. त्याची दोन कारणं लक्षात घ्या की एक म्हणजे राज ठाकरे यांचा पक्ष मोदी युगामध्ये 2014 नंतर विस्कळीत होत गेला, अनेक कार्यकर्ते नेते सोडून गेले, पण तरीही अनेक जिद्दीने टिकून राहिलेले आहेत. त्यातून नवं नेतृत्व बनवण्याची प्रक्रिया राज ठाकरे यांनी सुरू केलेली आहे आणि जोपर्यंत त्याचा मतदानावर पडलेलं त्याचं प्रतिबिंब समोर येत नाही तोपर्यंत राज ठाकरे यांनी कुठल्याही आघाडीत आणि युतीमध्ये जाणं हे त्यांच्या पक्षाच्या भवितव्यासाठी मला साफ चुकीचं वाटतं, साफ चुकीचं वाटतं. एक तर आजच्या घडीला महायुतीला एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यासारखे 3 दिग्गज आणि त्यांचे जवळजवळ 200च्या आसपास आमदार आणि 40च्या आसपास खासदार असताना त्यांना मनसेला सोबत घेण्याची गरज नाही आहे, निवडणूक पूर्व सोबत घेण्याची गरज नाही आहे. आणि राज ठाकरेंना सुद्धा 1-2 जागा घेऊन आपलं अस्तित्व राखता येणं अवघड जाईल, कारण त्यामुळे तुम्ही आपलं अस्तित्व टिकवायसाठी महायुतीला शरण गेलात असं चित्र तयार होईल. मनसेचा फार मोठा लाभ महायुतीच्या किंवा भाजपला होण्याची बिलकुल शक्यता नाही आहे. आणि दुसरीकडे महायुतीला मनसेमुळे फार मोठा तोटा होईल अशीही शक्यता नाही आहे. उलट राज ठाकरे यांनी लाव रे तो व्हिडिओ वगैरे वगैरे जे काय 2019च्या लोकसभा निवडणुकीत केलं त्या पद्धतीमध्ये तोच फॉर्म न घेता पण वेगळ्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीत राज ठाकरे उतरले आणि त्यांनी आपली महाराष्ट्राच्या जनमानसातील किंवा मतदानातील आपली टक्केवारी ठामपणे समोर आणली की पराभवाची शाश्वती असताना, पराभवाची हमी असताना सुद्धा महाराष्ट्रातला किती निष्ठावान मतदार मनसेचा आहे, राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला ठामपणे पाठिंबा देतो. विजयाची पराभवाची पर्वा न करता राज ठाकरे यांच्या पाठीशी किती टक्के मतदार उभा राहतो हे दाखवणं आजच्या घडीला मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं.
एकही जागा लोकसभेला येणार नाही, ओके, पण निदान महाराष्ट्राच्या मतमोजणीमध्ये 288 विधानसभा मतदारसंघामध्ये किती ठिकाणी दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लोकसभेचे उमेदवार आहेत त्याची आकडेवारी ठळकपणे मनसेच्या नेतृत्वाला मिळू शकते आणि त्यावर आधारित 6 महिन्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीत जाणं किंवा न जाणं याचा बार्गेन होऊ शकतो, जो बार्गेन आजच्या क्षणी केवळ अशक्य आहे. तेव्हा महायुतीच्या जागा वाटपामध्ये 48 जागांपैकी एखाद दुसरी जागा घेणं ही अगतिकता किंवा हतबलता याचं लक्षण ठरेल. त्यापेक्षा स्वबळावर किती जागा लढवता येतील त्या लढवा, अगदी पराभवाची खात्री बाळगून लढवा, पण त्यातून 288 मतदारसंघामध्ये नेमकी मनसेची ताकद किती आहे, कदाचित ती 200 मतदारसंघामध्ये तिसऱ्या चौथ्या क्रमांकाच्या वर येणारी नसेल. फक्त 88 मतदारसंघामध्ये दुसरा, तिसरा, चौथा क्रमांक, कदाचित 4-5 जागी पहिला क्रमांक लोकसभेच्या मतदानात मनसेला विधानसभा क्षेत्रापुरता पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असा क्रमांक मतमोजणीतून मिळू शकेल आणि त्यावर 6 महिन्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीची रणनीती मनसेला आखता येईल. किंबहुना त्या आधारावर महायुती असो की आणखी कोणाशी आघाडी करायची तर जागा वाटपात हे आकडे आमचे आहेत, लोकसभेच्या मतदानात हे मनसेचे आकडे आहेत, हे 12 दुसऱ्या क्रमांकाची मतं आहेत, हे 27 तिसऱ्या क्रमांकाची मतं आहेत आणि त्यामुळे यापैकी आम्हाला कमीत कमी 20-25 जागा दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाच्या असतील तिथे मिळाल्या पाहिजेत. हा दावा जागा वाटपाच्या वेळेला मनसे करू शकेल. आणि त्याच्यात एक मोठा मुद्दा असा असेल की आमच्या पक्षाचा खात्रीपूर्वक लोकसभेला पराभव होणार हे माहिती असताना सुद्धा हा मतदार निष्ठेने आमच्याबरोबर राहिलेला आहे, राज ठाकरेंबरोबर राहिलेला आहे, राज ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास असलेला हा मतदार आहे. त्यामुळे उद्या विधानसभेच्या वेळेला ट्रान्सफर ऑफ वोट ज्या आघाडीत असू आम्ही त्या आघाडीकडे मतं वळवण्याची क्षमता आमच्या बाबकडे एवढी एवढी आहे आणि त्या उरलेल्या मतदारसंघामध्ये फायदा हवा असेल तर हे 15, 20, 25 जे मतदारसंघ आहे ते राज ठाकरे किंवा मनसे हक्काने मागू शकेल, ती हतबलता नसेल.
कारण 10 वर्षाचं राजकारण, त्याच्या राजकारणाचा ढाचा जसा देशात बदलला आहे तसा महाराष्ट्रात सुद्धा बदलला आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो की आज 2.5 वर्ष सत्तेत बसलेली महाविकास आघाडी, त्यांचे उद्धव ठाकरे आणि शरद पवार आणि पटोले वगैरे सारखे नेतेसुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या हुलकावणीला घाबरतात. कारण काय 4, 5, 6% मतं आधीच्या निवडणुकांमध्ये प्रकाश आंबेडकरांनी मिळवून दाखवलेत, जागा जिंकलेल्या नसतील पण आपल्याकडे पाडण्याची क्षमता आहे. ही पाडण्याची क्षमता आज लोकसभेत मनसेची किती आहे मला माहीत नाही, पण मनसे लोकसभेचं जी मतमोजणी आहे ती विधानसभा वाईज मिळते आणि त्यातली आकडेवारी त्या त्या विधानसभा क्षेत्रातल्या जिथे तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या क्रमांकावर मनसे असेल लोकसभेच्या मतमोजणीमध्ये, त्या त्या जागी महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, तिथे ज्या बड्या पक्षातल्या उमेदवाराला, नेत्याला आमदारकी खुणावते आहे त्याच्यासाठी मनसेला तिसऱ्या, चौथ्या क्रमांकाची, पाचव्या क्रमांकाची जी मतं मिळालेली असतील ती धाक दाखवू शकतात, वचक बसवू शकतात आणि मग तिथे जागा वाटपासाठी मनसे हक्काने पुढे येऊ शकेल, आपल्या अटीवर जागा वाटपात भाग घेऊ शकेल. आज ज्या वेळेला लागोपाठच्या लोकसभा विधानसभेच्या दोन दोन निवडणुकांमध्ये जवळजवळ नगण्य मतं मिळवलेला मनसे हा युती आघाडीत जातो तेव्हा त्याला समान भागीदार असा सन्मान मिळणार नाही आणि त्यासाठी लोकसभा निवडणूक वापरता येते. मला आठवते 1984मध्ये इंदिरा हत्येनंतरची निवडणूक होती, तरीही देशभर चमत्कार घडला. 415 जागा राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने जिंकला, तेव्हा मुंबईच्या 5 का 6 लोकसभेच्या जागांपैकी मध्य दक्षिण ही गिरण गावाच्या परिसराची जागा दत्ता सामंतांनी जिंकली होती आणि त्यात लोकसभा निवडणुकीत जी मतमोजणी मिळाली होती त्यानंतर आपल्याला हवे त्या लाडक्या जागा अशा 3 ठिकाणी दत्ता सामंतांनी 3 महिन्यानंतर आलेल्या विधानसभा निवडणुकीत 3 आमदार गिरणगावातून निवडून आणले होते.
त्याचं कारण लोकसभेच्या मतदानाच्या आधारावर त्यांना कुठले विधानसभा निवडणुका मतदारसंघ आपल्यासाठी स्ट्रॉंग आहेत हे कळलं होतं. आणि ही निवडणुकीची रणनीती ठरवण्याची जुनी पद्धत आहे, नवी त्याच्यामध्ये अधिकाधिक टेक्नॉलॉजी आलेली. आणि म्हणून मला असं वाटतं की आज भाजप किंवा महायुतीबरोबर जाणं मनसेने गैरलागू ठरेल. त्यापेक्षा तुम्ही 10, 15, 25 तुम्हाला वाटतं की या एवढ्या परिसरामध्ये आपलं चांगलं अनुकरण करणारे लोक आहेत, पाठीराखे आहेत, 12 जागा लढवा, 24 जागा लढवा, 36 जागा लढवा, पण त्यातून पहिल्यांदा आपल्याला कुठे आपले बालेकिल्ले आहेत त्याचा राज ठाकरे यांनी मतमोजणीतून शोध घ्यावा आणि मतमोजणीचा कुठच्याही सर्वेपेक्षा लोकसभेची मतमोजणी हा त्याचा सर्वात मोठा आधार असेल. 48च्या 48 जागा लढवल्या आणि सगळीकडे पराभूत झाले. पण मित्रांनो, 5 जागी जर मनसेने आपलं डिपॉझिट वाचवलं आणि जर 35-30 जागी दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाची जरी मतं त्या त्या विधानसभा क्षेत्रामध्ये मिळवली तर ती मनसेची ताकद म्हणून गणली जाईल आणि त्यानंतर आघाडीत जायला हरकत नाही. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.